रोजच जर का जेवणामध्ये भाजी चपाती वरण भात खिचडी खाऊन खाऊन लईच कंटाळा येतो, कधीतरी असं काहीतरी चटपटीत खायची इच्छा होत असेल तरी recipe नक्कीच ट्राय करा. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आता मी दहा ते बारा मिरच्या टाकून घेत आहे. आता मिरच्या टाकले की यामध्ये आपल्याला भरपूर सारा लसूण टाकायचा आहे. लसणाचं प्रमाण थोडं जास्त वापरा म्हणजे recipe ला चव आणखीन छान येते. जिरे टाकून ही मिक्सरला ओबडधोबड फिरवायचं आहे. आता एक मोठं ताट घेतलं आहे, त्या ताटामध्ये दोन वाटे आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठाला आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे लक्षात घ्या, दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आता हे सगळे तिन्ही पीठं टाकून घेतलेत. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, दोन कांदे ते मी बारीक चिरून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर होती आणि भरपूर सारा पालक टाकला आहे. जर पालक आवडत नसेल तर भरपूर सारी कोथिंबीर घाला. आणि पालक टाकून घेतल्यानंतर जे आपण अगोदर सर्वात अगोदर मिरची, लसूण आणि जिरे पेस्ट क तयार करून घेतली ना, ती टाकून घेतली. यामध्ये हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि सगळे कोरडं मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळं व्यवस्थितपणे मिक्स झालं ना, जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूनही आपण याचा मस्त असा घट्टसर उंडा मळून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं होतं मिरचीचं, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाकून हे पाणी या मिश्रणामध्ये टाकून आपल्याला छान याचा असा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथं छान असा उंडा मळून झालेला आहे. आपण याला दहा मिनिटासाठी असंच भिजत ठेवूया, जेणेकरून तो छान भिजलाही जाईल. आता दहा मिनिटानंतर याला सगळीकडून व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया आणि यातील एक छोटासा गोळा घेऊन याला असा गोल आकार करून घ्यायचा आहे. आता एक पोळपाट घेतलं आहे, त्या पोळपाटावर एक स्वच्छ असा कपडा टाकून घेतलेला आहे, असा कट करून त्यावर थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा आहे. आणि जो आपण हा गोळा बनवून घेतला आहे ना, त्याचा असं थापून याचं छान असं धपाटं म्हणा किंवा आणखीन thalipith म्हणा, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला धपाटे म्हणतात. तर असं हाताने प्रेस करून याला छान असं हे गोल आकारामध्ये धपाटं बनवून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं धपाटं बनवून झालं आहे. आता याला थोडेसे होल करायचे. हे होल कशामुळे, कारण आपण भाजल्यानंतर ते व्यवस्थित भाजलं जातं आणि या होलमध्ये तेल गेल्यानंतर ना ते खाण्यासाठी आणखीन छान लागतं आणि त्याचबरोबर ते व्यवस्थितपणे भाजलं देखील जातं. आता हे पहा, सगळं धपाटं झाल्यानंतर चुलीवर तवा ठेवून घेतला होता. छान गरम झाला की हे धपाटा अलगद यावर टाकून घेतले आणि वरच्या साईडने याला लोणी लावायचे. लोण्यामुळे हे धपाटं खाण्यासाठी खूप छान आणि चविष्ट लागतं, त्यामुळे नक्कीच लावा किंवा तूप लावा, पण लोण्यामुळे खूप छान चव येते. आता पुण्यामध्ये एक फेमस जागा आहे, तिथे लोणी धपाटे खूपच फेमस आहेत. तिथले जर खाल्ले असतील तर तेच रे recipe तुम्हाला घरी हवी असेल तर recipe पूर्णपणे बघा आणि अशा पद्धतीने ट्राय केली तर तुमचेसुद्धा घरातील सगळेच आवडीने खातील. आता खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी पलटून घेतलं आहे आणि परत वरच्या साईडला याला आणखीन लोणी लावून घेतलं आहे. जितकं भरपूर लोणी लावता येईल तितकं लावा, कारण खाण्यासाठी मस्त लागतं. चला, मस्तपैकी भाजून घेतलं आहे. याबरोबर खाण्यासाठी चटणी आणि दही असलं की आणखीनच चव मस्त येते. मस्तपैकी ते आपलं खमंग असं खुसखुशीत धपाटं बनवून तयार आहे. कसं वाटलं नक्की.